आता सातबाऱ्यासाठी तलाठी ऑफिसच्या चकरा कायमच्या संपल्यात, कारण महाराष्ट्रात आता फक्त पंधरा रुपयांमध्ये digital सातबारा मिळणार आहे. होय, हे खरंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश काढत digital सातबारा आठ अ आणि फेरफार उतारे हे पूर्णपणे वैध मानले जाणार आहेत असं सांगितलंय. त्यामुळे आता सातबाऱ्यासाठी कुठल्याही तलाठ्याची सही किंवा शिक्का लागणार नाहीये, कारण digital सही, क्यू आर कोड आणि सोळा अंकी पडताळणी क्रमांक यामुळे आता हा उतारा स्वतःच कायदेशीरदृष्ट्या वैध ठरणार आहे. त्यामुळे आता फक्त पंधरा रुपये भरून महाभूमी पोर्टलवरून कुणीही digital सातबारा download करू शकणार आहे. यासाठी digital satbara dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन digital पेमेंट करा आणि सातबारा आठ अ किंवा फेरफार उतारा घर बसल्या download करा. बाकी हे तुम्ही download केलेला सातबारा आठ अ किंवा फेरफार उतारा बँका, सरकारी कार्यालय, न्यायालय सगळीकडे मान्य आहेत, त्यामुळे टेन्शन not. आता हे करण्याचं कारण असं की वर्षानुवर्ष लोकांना तलाठी सज्जा कार्यालयात जाऊन वारंवार चकरा माराव्या लागत होत्या, चिरमिरी तक्रारी येत होत्या, पण या एका परिपत्रकामुळे त्या सगळ्या अडचणींना पूर्ण विराम मिळालेला आहे. बाकी सरकारच्या या निर्णयावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Maharashtra Jagranला फॉलो करायला विसरू नका.